shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी साजरी केली जाते. या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केली जाते. मान्यतानुसार संकष्टी चतुर्थीच्या दिवशी उपवास केल्याने भक्तांचे सर्व दुःख आणि क्लेश दूर होतात. त्याचबरोबर सुख, सौभाग्य आणि संतती प्राप्त होते. पंचांगानुसार यावर्षी 16 फेब्रुवारी म्हणजेच रविवारी आली आहे संकष्टी चतुर्थी. हा दिवस गणपती बाप्पांच्या उपासनेला समर्पित आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा आणि उपासना केल्याने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि जीवनात सुख समृद्धी येते. यावर्षी द्विजप्रिया संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सर्वार्थ सिद्ध योग आणि अमृत सिद्ध योग तयार होत आहे. विवाहित महिला पतीच्या दीर्घायुष्यासाठी संकष्टी चतुर्थीचे व्रत करतात. तसेच संततीच्या प्राप्तीसाठी आणि संततीच्या दीर्घायुष्यासाठी माता हे व्रत करतात. तसेच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेश स्तोत्राचे, गणपती बाप्पांच्या बीज मंत्राचा जप करणे, तसेच गणपती अथर्वशीर्षमचं पठण करणं शुभ मानलं जातं. तसेच या दिवशी गणपती बाप्पांच्या पूजेबरोबर दानाला सुद्धा विशेष महत्त्व दिलं जातं. उबदार कपडे तसेच पैसेचं दान केल्याने भक्तांवर गणपती बाप्पांचे विशेष आशीर्वाद प्राप्त होतात आणि त्यांच्या जीवनामध्ये सुख आणि समृद्धी वाढते. तसेच या दिवशी एखादी विशेष इच्छा पूर्ण करण्यासाठी काही उपाय केले तर ती पूर्ण होते असे म्हटले जाते. आणि म्हणूनच द्विजप्रिया संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण घरात आणा फक्त या झाडाचं एक फूल. हे फूल आपल्या घरी आणल्यामुळे आपली किती कठीणातील कठीण इच्छा तर गणपती बाप्पा पूर्ण करणारच आहेत, पण फक्त 24 तासामध्ये आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण इडापिडा, नजरदोष, दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला ओम गण गणपते नमः या प्रभावी मंत्राचा 11 वेळा जप हा करायचा आहे. कारण असं म्हटलं जातं, ब्रह्ममुहूर्तावर आपण जी पण पूजा किंवा सेवा करतो त्याचं आपल्याला अनंतपटीने शुभफळ हे प्राप्त होत असतं. त्यानंतर आपल्याला स्नान करायचे. स्नान केल्यानंतर तुम्हाला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा आणि त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच यश हे मिळत असतं. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना जल हे अर्पण करून घ्यायचं आहे आणि आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आणि गणपती बाप्पांची तुमच्याकडे मूर्ती असेल तर त्यांना तामणामध्ये घ्यायचं आहे.
त्यांना तुम्ही जलाभिषेक करू शकतात किंवा पंचामृताने अभिषेक हा करू शकतात. 11 पळी पाणी आपल्याला गणपती बाप्पांवर अर्पण करायचं. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम गण गणपतये नमः या प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून सुद्धा हा जलाभिषेक जो आहे तो करू शकतात. जलाभिषेक करून झाल्यानंतर हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना आपल्याला कुंकू लावून घ्यायचं, अक्षदा अर्पण करून घ्यायचे, तसेच त्यांना जास्वंदाचं फूल, तसेच आपल्याला 21 दुर्वांची जुडी जी आहे ती गणपती बाप्पांना अर्पण करायची. ही जुडी अर्पण करताना आवर्जून आपल्या मनातली इच्छा बोलून ही जुडी जी आहे ती गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. तसेच आपल्याला गणपती बाप्पांना गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही मोदकाचा नैवेद्य दाखवू शकतात किंवा अगदी तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालणार आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची आरती करून घ्यायची आहे आणि त्याचबरोबर संकष्टी चतुर्थीची व्रतकथेचं पठणसुद्धा करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची आपल्याला क्षमा याचनाही करायची. तसेच या दिवशी आपल्या मुलांकडनं सुद्धा आपल्याला काही सेवा ह्या करून घ्यायच्या. तर आपल्या मुलांच्या हाताने गणपती बाप्पांना लाल जास्वंदाचं फूल तसेच दुर्वांची जुडीही अर्पण करायला लावायची. त्याचबरोबर मुलांकडनं ओम गण गणपतये नमः या प्रभावी मंत्राचा 108 वेळा जप हा करायला लावायचा. तसेच जर तुमची मुलं मोठी असतील, त्यांना लिहिता वाचता येत असेल तर आवर्जून त्यांच्याकडनं गणपती अथर्व शीर्षमची सेवाही करून घ्यायची. आता मुलांना बोलता येत नसेल तर तुम्ही म्हणा, त्यांनी श्रवण केलं तरीही त्यांना त्याचा खूप लाभ हा प्राप्त होणार आहे. अशा रीतीने आपल्याला विधिवत गणपती बाप्पांची पूजाही करून घ्यायची आहे. vastushastra जास्वंदीच्या झाडाला विशेष महत्त्व हे दिलं गेलं आहे. जास्वंदीचं लाल फूल म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतात ते सर्वप्रथम आपले लाडके गणपती बाप्पा, कारण गणपतीला हे फूल विशेष प्रिय आहे. vastushastra नुसार घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला जास्वंदीचं झाड लावल्याने घरातील वातावरण चांगलं राहतं. जास्वंदीच्या झाडामुळे घरामध्ये धनधान्याची कमतरता भासत नाही. तसेच धर्मशास्त्रातही जास्वंदीचं फूल खूप शुभ मानलं गेलं आहे. हे फूल काली माता आणि श्री गणपतीला अर्पण केलं जातं. जास्वंदीचं फूल सौभाग्याचं प्रतीक देखील मानलं जातं. तसेच एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत मंगल दोष असल्याने त्यांनी जास्वंदीचे रोपटे लावण्याचा सल्ला दिला जातो. मंगळ ग्रहामुळे उत्पन्न होणाऱ्या समस्या यामुळे दूर होण्यास मदत मिळते. तसेच सूर्यदेवांच्या पूजेमध्ये सुद्धा आवर्जून लाल जास्वंदीचं फुलाचा उपयोग हा केला जातो. सूर्यदेवांना जल अर्पण करताना आवर्जून त्यामध्ये आपल्याला लाल जास्वंदीचं फूल हे टाकायचं. हे जल अर्पण करताना आपल्याला ओम आदित्याय नमः, ओम सूर्यदेवाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. असं केल्यामुळे आपल्या शरीरामध्ये सकारात्मकता येते, तसेच नोकरी आणि करिअरमध्ये आपल्याला यशसुद्धा प्राप्त होतं.
आणि म्हणूनच द्विजप्रिया संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळीच लाल जास्वंदीचं झाडाचं एक फूल आपल्या घरी घेऊन यायचं. हे फूल घरी आणल्यानंतर आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला हे फूल जे आहे ते गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. आता आपल्याला एक प्लेटमध्ये 11 तांदळाचे दाणे हे घ्यायचे. जे तांदळाचे दाणे आपण घेणार ते व्यवस्थित पाहून घ्यायचे, ते अखंड असावे. आता ह्या तांदळाच्या दाण्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद आणि कुंकू टाकून त्या तांदळाच्या दाण्यांना लाल पिवळं करून घ्यायचे. अर्थात काय, तर आपल्याला अक्षदा ह्या तयार करून घ्यायच्या आहेत. आता हा संपूर्ण उपाय आपण देवघरामध्ये बसूनच करणार आहेत, म्हणून सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये निश्चितच आपल्याला सफलताही प्राप्त होत असते. तसेच धूप दीप अगरबत्ती सगळी दाखवून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आपल्याला हे 11 तांदळाचे दाणे घेऊन देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं. सर्वप्रथम एक तांदळाचं दाणं आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे. आपल्याला ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे, आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि त्यानंतर हा तांदळाचा दाणा जो आहे आपण गणपती बाप्पांना जे जास्वंदाचं फूल अर्पण केलेलं आहे त्यावर अर्पण करायचं आहे. पुन्हा दुसरा तांदळाचा दाणा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे, आपल्या मनातली इच्छा बोलायची आहे आणि त्यानंतर तो तांदळाचा दाणा जो आहे आपल्याला त्या लाल जास्वंदीच्या फुलावर अर्पण करायचं आहे. अशा रीतीने आपल्याला 11 वेळा हे तांदळाचे दाणे आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत. 11 वेळा आपल्याला ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. 11 वेळा आपल्या मनातली इच्छा बोलून हे तांदळाचे दाणे जे आहेत ते आपल्याला त्या जास्वंदीच्या फुलावर अर्पण करायचे आहेत. तसेच आपल्याला एक जास्वंदीच्या झाडाचं पानसुद्धा तोडून घेऊन यायचं आहे घरी. हे पान घरी आणल्यानंतर त्याला स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक स्टीलची प्लेट घ्यायची, त्यामध्ये थोडीशी कुंकू टाकायचं आहे. त्या कुंकवामध्ये पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं आणि त्यानंतर जास्वंदीच्या झाडाची काडी जी आहे त्या गंधामध्ये आपल्याला बुडवायची आहे आणि जे आपण पान घेऊन आलेले त्या पानावर आपल्या मनातली इच्छाही लिहायची आणि त्यानंतर हे पानसुद्धा आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचं आहे. तसेच आपल्याला 21 दुर्वांची जुडीसुद्धा घ्यायची आहे आणि आपल्या मनातली इच्छा बोलून गणपती बाप्पांच्या मस्तकावर लावायची आणि त्यांच्या चरणावर अर्पण करायची आहे. संपूर्ण दिवसभर या वस्तू आपल्याला गणपती बाप्पांसमोरच ठेवायच्या आणि संध्याकाळी 5 वाजल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जे इच्छा लिहिलेलं पान आहे तसेच 21 दुर्वांची जोडी आहे आणि जे जास्वंदीचं फूल आहे त्या तिन्हीची जी आहे एका दोऱ्याने आपल्याला जोडीही तयार करून घ्यायची आणि तसेच जे 11 तांदळाचे दाणे आपण जे अर्पण केलेले होते इच्छा बोलून ते तांदळाचे दाणेसुद्धा आपल्याला तिकडनं उचलायचं आणि ह्या सर्व वस्तू घेऊन जायचे आपल्या घराजवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पांसमोर दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आणि त्यानंतर जास्वंदीचं फूल, इच्छा लिहिलेलं पान आणि दुर्वाची जी आपण जुडी घेऊन गेले ती आपल्या मनातली इच्छा बोलून गणपती बाप्पांच्या मस्तकावर लावायचे आणि त्यांच्या चरणावर अर्पण करायचे. तसेच जे 11 तांदळाचे दाणे आपण घेऊन गेले होते ते तांदळाचे दाणे सुद्धा आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचे आहेत. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा उपाय मंदिरामध्ये जाऊन करण्याला विशेष महत्त्व असतं, कारण मंदिरामध्ये सकारात्मक अशा लहरी असतात. तसेच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी नेहमीच्या तुलनेत 1 सहस्त्रपटीने जास्त गणेश तत्व हे कार्यरत असतात आणि जर हा उपाय आपण मंदिरामध्ये जाऊन केला तर कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात आपले गणपती बाप्पा पूर्ण करणार. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.